हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने परभणीतील संविधानाच्या प्रतीची विटंबना घटनेचा निषेध. शहापूर तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना दिले निषेधाचे निवेदन. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती. एका माथेपुरीने दहा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान त्या संविधानाच्या प्रतीची तोडफोड करून विटंबना करण्यात आली आहे. अशा नीच वृत्तीचा व मानसिकतेचा भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुक्याच्या वतीने शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे तसेच शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना लेखी निवेदन देऊन या निंदनीय घटनेचा जाहीर निषेध केला आहे. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.